नमस्कार, हे तुषार दीपक बोडके, दीपक कावरनाथ बोडके यांचं चिरंजीव. आज सकाळी मॉडर्न हायस्कूलमधील जे मतदान केंद्र आहे त्यातील प्रभाग क्रमांक बारा छत्रपती शिवाजीनगर मॉडेल कॉलनी येथील निवेदिता एकबोटे प्राचार्य असलेल्या संस्थेमध्ये आहे. तिथे स्वतः एकबोटे व त्यांचे संस्थेचे शिक्षक शंभर मीटरच्या आत थांबून येणाऱ्या जाणाऱ्या मतदानावर प्रभाव टाकत होते. तसेच भाजपच्या बूथवर आजही प्र- भाजपाचा प्रचार शिक्षकांच्या माध्यमातून करत आहेत. याचा व्हिडिओ सुद्धा उपलब्ध आहे. कार्यकर्त्यांनी त्यांना पकडल्यानंतर त्या ठिकाणी शिक्षक पळून गेले. त्याचबरोबर तेथील वोटिंग मशीन डेमो सुद्धा पळून गेला. हे सर्व काही मॉडर्न कॉलेजच्या सीसीटीव्ही मध्ये कैद आहे. त्याचप्रमाणे आम्ही पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्यानंतर पोलीस अधिकारी यांनी येऊन तेथील सर्व शिक्षकांना शाळेच्या बाहेर हाकलले. तसेच संस्थेचे गेट लॉक करण्यात आले. त्यामुळे आता आपल्याला मतदान होणार नाही या नैराश्याच्या भावनेतून निवेदन त्यांनी एक आज व्हिडिओ बनवला. सहानुभूती मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत आहेत त्या. आम्ही याचा रडीचा डाव आधीच ओळखून होतो. त्यामुळे पुणे निवडणूक आयोग यांना कालच याबाबत तक्रार केली. त्या- त्याचं हे अ, पत्र आहे आपल्याकडे, त्याचा मी पत्रही त्यात टाकणार आहे. त्याचबरोबर त्यांच्यावर कडक कारवाई करावी यासाठी आम्ही आता पोलिसांनाही देणार आहोत. जनता जनार्दन सु- सुज्ञ आहे, योग्यपणे आणि निर्भीडपणे आपल्या मतदानाचा हक्क आवर्जून बजावतील याचा आम्हाला काहीच शंका नाही. धन्यवाद.